Kala Darpan News.
कर्मचाऱ्यांचे अपडाऊन अधिकाऱ्यांचे हेतू पुरस्कार होते दुर्लक्ष. राज्य शासनाने कर्मचाऱ्यांना मुख्यालय राहणे बंधनकारक केले असलं तरी हुपरी येथील महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी उपविभागीय कार्यालय हुपरी आणि सहाय्यक अभियंता शाखा एक मधील कर्मचारी अधिकारी मुख्यालयी राहत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुख्यालयी न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर प्रशासनानं कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक हक्क संरक्षण समितीच्या वतीने करण्यात आली आहे. उपविभागीय कार्यालय आणि सहाय्यक अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी शाखा हुपरी येथील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालय राहणे शासनानं बंधनकारक केले. यासाठी शासनाचा लाखो रुपये यांच्या घरभाडे भत्ता यांच्यावर खर्च करत असताना अधिकारी मात्र आपल्या सोयीच्याच ठिकाणी मनमानी पद्धतीने राहत आहेत. या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी शासनाच्या आदेशाचे तीन तेरा वाजवलेत. शासनाच्या आदेशाला न जुमानता जिल्ह्याच्या किंवा राहत्या गावातूनच कर्मचारी ये जा करतात. शासकीय कर्मचारी मुख्यालयी न राहता खोटी कागदपत्रे देऊन मुख्यालयाच्या ठिकाणी राहत असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांना भासवतात. मुख्यालयी न राहता हे कर्मचारी घरभाड्याची उचल करतात. ही बनवाबनवी कर्मचारी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोर करीत आहेत. जनतेच्या सोयीसाठी मुख्यालय राहणं आवश्यक आहे. कर्मचारी जिल्ह्याच्या किंवा आपल्या गावातच राहून त्यांच्या मुलांना खाजगी शाळेमध्ये शिक्षण देतात. तेथून ते शासकीय कर्मचारी दुचाकी चारचाकी वाहनाने ये जा करतात. मुक्कामी राहत नसल्यामुळे सामान्य जनतेला त्रास सहन करावा लागतोय. तरी अशा सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्यावर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा नाईलाजास्तव ताराबाई पार्क येथील महाराष्ट्र वीज वितरण कंपनी यांच्या कार्यालयाच्या दारामध्ये दोन ऑक्टोबर रोजी ठीक अकरा वाजता ठिय्या आंदोलन करण्यात चा इशारा नागरिक हक्क संरक्षण समितीच्या वतीनं देण्यात आलाय. सदरचे निवेदन मुख्य अभियंता परिमंडल कोल्हापूर यांना आणि कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी ग्रामीण विभाग दोन कोल्हापूर यांना देण्यात आले. यावेळी सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगले, संजय पाटील, दादासो कामते, उमेश लोंढे समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.